ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महामार्गासाठी हातकणंगलेतील शेतकऱ्यांना भूमी अभिलेखची नोटीस, जमीन बळकावण्याचा प्रयत्न केल्यास डाव हाणून पाडू, सागर पुजारी. रत्नागिरी ते नागपूर महामार्गासाठी हातकणंगले येथे भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली असून येथील रस्त्यालगतच्या शेतकरी व्यावसायिकांना भूमी अभिलेखकडून नोटीस बजावली आहे. मंगळवारी दिनांक 18 जून रोजी भूसंपादनासाठी मोजणी होणार असून 4 मजूर उंच काठ्या, निशाण, चुन्ना घेऊन वेळेवर हजर राहावे असं नोटीसमध्ये म्हटलं आहे. नोटीस हातात पडल्याने शेतकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जबरदस्तीने जमीन बळकावण्याचा प्रयत्न केल्यास डाव हाणून पाडू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी यांनी दिला आहे.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात भूसंपादन सुरू आहे. यापूर्वी सांगली कोल्हापूर रोडसाठी दोन्ही बाजूला 17.5 मीटर प्रमाणे 33 मीटर भूसंपादन झालेलं आहे. याची हातकणंगलेतील काही शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. तोपर्यंत आता दोन्ही बाजूला 5.5 मीटर प्रमाणे भूसंपादन होणार आहे. जयसिंगपूर, हेरले, अत्तिगरे, चोकाक, मुडशिंगी येथील शेतकऱ्यांनी भूसंपादनाचा डाव हाणून पाडला. नुकसान भरपाईची रक्कम निश्चित झाल्याशिवाय भूसंपादन करू नये अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील येथील शेतकरी एकवटलेत. या गावामध्ये विरोध सुरू झाल्याने नॅशनल हायवे अथॉरिटीने हातकणंगलेतील शेतकऱ्यांकडे मोर्चा वळवलाय. दत्त सूतगिरणी, ITI ते नागझरी ओढा तर मानाचा फाकड्या पूल ते तारदाळ मजले फाट्यापर्यंत 38 शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण होणार आहेत. त्यासाठी मंगळवार दिनांक 18 रोजी मोजणी करण्यात येणार आहे. परंतु येथील शेतकऱ्यांनीही याला कडाडून विरोध करण्याची तयारी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.